काल देशाची राजधानी दिल्ली लाल किल्ल्यासमोर झालेल्या एका कारमधल्या भीषण बॉम्बस्फोटानं हादरली. या बॉम्बस्फोटात आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार 12 जणांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. हा स्फोट काल संध्याकाळी एका Hyundai i20 गाडीत झाला. स्फोटापूर्वी ही गाडी लाल किल्ल्याजवळील सुनहरी मशीद परिसरात सुमारे 3 तास उभी होती. स्फोटाच्या काही मिनिट आधीचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले असून यामध्ये कार चालकाचा चेहरा सुद्धा कैद झालाय. हळूहळू या घटनेतील अनेक गोष्टींचा उलगडा होतोय, पण तरी सुद्धा अनेक प्रश्न मात्र अजून अनुत्तरितच आहेत. गेल्या 2 दिवसांपासून पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांकडून जोरदार कारवाई करत काही दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या जात होत्या. त्यानंतर काही तासातच घडलेला हा स्फोट नेमका कसा झाला, तो अपघात होता की घातपात होता, हा स्फोट दहशतवादी हल्ला असेल तर तो कोणी घडवला असेल, याबाबत सध्या अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. म्हणूनच हा हल्ला होता की घातपात, या हल्ल्यामागे नेमकं कोण असेल, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, हा हल्ला कोणी केला असेल हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायला हव्यात. सगळ्यात पहिली गोष्ट तर प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीनुसार स्फोट झालेली ही गाडी लाल किल्ल्याजवळ 3 तासांहून अधिक काळ उभी होती आणि त्यानंतर ती बाहेर पडली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये सोमवारी दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनी लाल किल्ल्याजवळील पार्किंगमध्ये कार प्रवेश करत असल्याचं आणि संध्याकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी बाहेर पडत असल्याचं दिसून आलं. कार पार्किंगमधून बाहेर पडली तेव्हा रस्त्यावर प्रचंड वाहतूक होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दर्यागंज, लाल किल्ला परिसर, काश्मीरी गेट आणि सुनहरी मशिदीजवळही ही कार दिसली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चालक एकदाही गाडीतून बाहेर पडला नाही, तो गाडीच्या आतच बसून राहिला. पोलिसांनी एका मिनिटाचा सीसीटीव्ही व्हिडिओ याबद्दलचा मिळवलेला आहे, ज्यामध्ये कार बदरपूर सीमेवरून जाताना स्पष्टपणे दिसतेय. दुसऱ्या व्हिडिओमध्ये ड्रायव्हर हात खिडकीतून बाहेर काढताना दिसतोय, त्यामध्ये त्यानं निळा आणि काळा टी शर्ट घातलेला दिसतोय. त्यानंतर पार्किंग मधल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ड्रायव्हरच्या सीटवर बसलेला एक व्यक्ती पार्किंग स्लिप घेत असल्याचं सुद्धा दिसत आहे. सुरुवातीला गाडी चालवणारा चेहरा स्पष्ट दिसत होता, पण नंतर गाडी पुढे सरकल्यावर स्टिअरिंगवर एक मास्क घातलेला माणूस दिसतो. सध्या कारमध्ये काळा मास्क घातलेला व्यक्ती हा दहशतवादी उमर मोहम्मद असल्याचं मानलं जात आहे, कारण सगळ्यात शेवटाला ही गाडी मोहम्मद उमर नावाच्या व्यक्तीनं घेतली असल्याचं माहिती मिळत आहे. हा मोहम्मद उमर तोच आहे ज्याचं नाव फरीदाबाद सहारनपूर दहशतवादी मॉड्यूलमध्ये घेण्यात आलेलं होतं. जेव्हा या मॉड्यूलचा पर्दाफाश करण्यात आला तेव्हा या डॉक्टरने भीतीने हा आत्मघातकी हल्ला घडवून आणल्याचं प्राथमिक माहितीतून समोर येत आहे. आता मंडळी, दिल्ली स्फोटाचा तपास करणाऱ्या पोलीस पथकातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्फोटात वापरलेली कार ही हरियाणाची आहे. तिचा क्रमांक HR 26 CE 7674 आहे. स्फोटानंतर RTO कडून कारची माहिती मिळवण्यात आली आहे, तेव्हा ती गुरुग्राम मधील मोहम्मद सलमानच्या नावावर असल्याचं समजतंय. या माहितीनंतर गुरुग्राम पोलिसांनाही तपासात समाविष्ट करण्यात आलं. दिल्ली पोलिसांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुरुग्राम पोलिसांनी मोहम्मद सलमानला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली.
चौकशी दरम्यान मोहम्मद सलमाननं त्याची कार 1.5 वर्षांपूर्वी दिल्लीतल्या ओखला येथील रहिवासी असलेल्या देवेंद्रला विकल्याचं उघड झालं. सलमानने कारच्या विक्रीशी संबंधित सगळी कागदपत्र गुरुग्राम पोलिसांना सोपवली. त्यानंतर ओखलामध्ये ती कार खरेदी करणाऱ्या देवेंद्रची चौकशी करण्यात आली आणि देवेंद्रनं ही कार हरियाणातल्या अंबाला इथं असणाऱ्या कोणाला तरी विकल्याचं तपासात उघड झालं. यानंतर अंबाला पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. त्यानंतर असं समजलं की ही कार जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा इथल्या रहिवासी असलेल्या तारिकला विकण्यात आली. दिल्ली पोलिसांच्या सूत्रांनी कार खरेदी करणाऱ्या व्यक्तीचा फोटो सुद्धा शेअर केलाय, ज्यामध्ये एक तरुण हातात चाव्या घेऊन कार समोर उभं असल्याचं दिसून येत आहे. पण आता या प्रकरणाची सर्व बाजूंनी चौकशी केली जात आहे. ही गाडी त्यानंतर पुलवामा इथल्या तारिकनं विकत घेऊन मोहम्मद उमर, ज्याचं नाव सध्या वारंवार घेतलं जात आहे, त्याला विकल्याचं समजतंय. पण एकूणच बघायला गेलं तर प्राथमिक तपासात हा दहशतवादी हल्लाच असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की या स्फोटामुळे परिसरात असलेल्या लोकांच्या शरीराचे अक्षरशः तुकडे झाले. अनेकांच्या शरीराचे अवयव दूरवर फेकले गेले. जवळच्या पार्क केलेल्या वाहनांच्या खिडक्याही तुटल्या. 2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या ITO चौकापर्यंत या स्फोटाचा आवाज ऐकू गेला. काही व्हिडिओ सुद्धा समोर येत आहेत, त्यामध्ये मोठा आवाज झाल्यानंतर लोक इकडं तिकडं पळताना दिसत आहेत. पण आता या घटनेच्या पाठीमागे जैश ए मोहम्मदचाच हात असल्याचं बोललं जात आहे, कारण काही दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये जैशच्या समर्थनार्थ असणारे पोस्टर्स पाहण्यात आलेले होते. त्या अनुषंगानं जम्मू काश्मीर पोलिसांनी तपास करत सर्वात अगोदर डॉक्टर आदिल अहमद राठर याला अटक केलेली होती. त्यानं त्याच्याशी संबंधित इतर लोकांची माहिती दिलेली होती. त्या आधारे पोलिसांनी तपासाला लागलीच गती दिलेली होती. पुढे 30 ऑक्टोबर रोजी पोलिसांनी या नेटवर्कमधील असणाऱ्या सदस्य डॉक्टर मुजम्मिल शकील याला अटक केली. त्याची चौकशी केल्यानंतर त्यानं हरियाणातील फरीदाबाद इथल्या धौज गावात मोठ्या प्रमाणात स्फोटकं आणि शस्त्र लपवल्याचं मान्य केलं. त्याच्या या वक्तव्या आधारे पोलिसांचं एक पथक रविवारी पहाटे फरीदाबाद इथं पोहोचलं. तिथल्या घराची तपासणी केली तेव्हा इथं असणारा शस्त्रसाठा पाहून पोलीसही अक्षरशः चक्रावून गेले. पोलिसांनी छापा टाकला तेव्हा जवळपास 360 किलो अमोनियम नायट्रेट सापडलं. हा सर्वाधिक ज्वलनशील पदार्थ असल्याचं सांगितलं जातंय. IED तयार करण्यासाठी त्याचा वापर करण्यात येतो. पोलिसांच्या मते हा पदार्थ RDX नव्हता, जो जनरली बॉम्बस्फोट हल्ल्यांसाठी वापरला जातो, पण हा सुद्धा अत्यंत घातक मानला जातो. याद्वारे मोठा स्फोट सुद्धा घडवण्यात येऊ शकतो. या तपासात जवळपास 5 किलो धातू आढळला. त्याचा वापर IEDची घातक क्षमता वाढवण्यासाठी करण्यात येतो. यासह 20 टायमर, अनेक बॅटरीज, 24 रिमोट्स, इलेक्ट्रिकल वायरिंग्स आणि अनेक इलेक्ट्रॉनिक सर्किटही पोलिसांनी जप्त केले. हे संपूर्ण सामान साहित्य IED तयार करण्यासाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजे फरीदाबाद इथल्या या छाप्यात पोलिसांनी एक असॉल्ट रायफल, जी की AK-41 सारखीच असते पण त्यापेक्षा थोडीशी छोटी असते, यासोबतच या बंदुकीच्या 3 मॅगझिन, 84 जिवंत काडतुसं, एक पिस्तूल, 8 राऊंड, 2 रिकामी काडतुसं आणि एक सुटकेसही जप्त केले. यामध्ये इतर काही स्फोटकं आणि उपकरणं लपवण्यात आली होती. या टीमकडे अनेक वॉकी टॉकी सेट आणि इतर कम्युनिकेशन्स उपकरणं असल्याचं समोर आलं आहे. एकूणच देशातल्या 3 शहरात भीषण स्फोट घडवण्याचा आरोपींचा प्लॅन होता. या ऑपरेशनमधील अजून एक आरोपी डॉक्टर मुजम्मिल शकील याला पोलिसांनी शिताफीनं अटक केली. हा आरोपी फरीदाबाद इथल्या अल फलाह विद्यापीठात शिक्षक आहे. तो आणि अजून एक जण या स्फोटातला मुख्य ब्रेन मानण्यात येतोय. सुरुवातीच्या तपासात जे आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत त्यावरून ते मौलाना मसूद अझहरच्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याची माहिती समोर येते. या प्रकरणात आतापर्यंत काही डॉक्टरांसह 7 लोकांना अटक करण्यात आली आहे. यात काश्मीरचे 2 डॉक्टर यांना अटक करण्यात आली आहे, ज्यामध्ये डॉक्टर मुजम्मिल शकील, डॉक्टर आदिल अहमद आणि अजून एक महिला डॉक्टर आहे डॉक्टर शाहीन शाहिद, हिला सुद्धा उत्तर प्रदेशच्या लखनौमधून अटक करण्यात आली आहे. तपास यंत्रणांच्या मते हे एक व्हाईट कॉलर टेरर इकोसिस्टीम होतं, ज्यात शिक्षित व्यावसायिक जसे की डॉक्टर आणि विद्यार्थी पाकिस्तानातल्या हँडलर्सच्या संपर्कात होते आणि दहशतवादी संघटनांना लॉजिस्टिक, आर्थिक आणि तांत्रिक मदत करत होते. सध्या आलेल्या माहितीनुसार फरीदाबाद आणि इतर ठिकाणाहून एकूण 2900 किलोंपेक्षा जास्त स्फोटकं, रसायनं जसं की अमोनियम नायट्रेट, शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आला. पण आता दिल्लीमध्ये वापरण्यात आलेली गाडी ज्याला विकली गेली होती तो पुलवामा इथला तारिक हा सुद्धा फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलचाच भाग असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. मुजम्मिल शकीलच्या अटकेनंतर मोहम्मद उमर घाबरला आणि त्यानं लाल किल्ल्याजवळ हा हल्ला केला असावा असा अंदाज आहे. याच गाडीवर 20 सप्टेंबर रोजी फरीदाबादमध्ये चुकीच्या पार्किंगसाठी दंड ठोठावण्यात आलेला होता. गाडीचं नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच RC book हे अजूनही मूळ मालक मोहम्मद सलमानच्याच नावावर आहे आणि ते अधिकृतपणे अजून ट्रान्सफर झालेलं नाही आहे. गाडी अजूनही तारिककडे होती की त्याने पुढे उमरला विकली याचा तपास पोलीस करत आहेत. स्फोटाच्या वेळी गाडी चालवणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी फॉरेन्सिक टीम DNA चाचणी करतीये. पण मंडळी, स्फोटाच्या ठिकाणाहून मिळालेल्या माहितीनुसार 8 मृतदेहांपैकी केवळ 2 पुरुषांचीच ओळख पटवण्यात आली आहे, तर 6 अजून अज्ञात आहेत. एक अतिरिक्त अवयवही सापडलाय, ज्यामुळे ओळख पटवणं कठीण झालंय. DNA चाचण्या आणि शवविच्छेदन अहवालातून मृतांची ओळख पटेल, पण प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार स्फोट इतका मोठा होता की काही मिनिटांपर्यंत कोणालाच काही ऐकू येत नव्हतं. हा स्फोट सुमारे 2 किलोमीटर अंतरापर्यंत ऐकू गेला. स्फोटामुळे अनेक मीटर दूर उभ्या असलेल्या वाहनांच्या काचाही फुटल्या आणि lal quila metro stationचे काचेचे पॅनलही तुटले. या घटनेनंतर चांदणी चौक बाजार मंगळवारीही बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आला असून शहराच्या सीमांवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे, तर वाहनांची तपासणी जोमाने सुरू आहे. याशिवाय मुंबई पुण्यामधील सार्वजनिक ठिकाणावर सुद्धा आता पोलीस यंत्रणा तैनात करण्यात आली आहे आणि सर्वांनाच हाय अलर्टवर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पण मंडळी, तुम्हाला ही सगळी माहिती ऐकून नेमकं काय वाटलं? या हल्ल्यामागे नेमकं कोण असेल? जैश ए मोहम्मदचे अतिरेकी की आणखी कोण? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.